चांदी घेणाऱ्याच्या चांदण्या चमकल्या, चांदी व्यापाऱ्याच्या फसवणुकीचा प्रयत्न, हुपरीच्या व्यावसायिकाला दिला चोपमार. विटा येथील एका चांदी व्यापाऱ्यास हुपरी येथील व्यावसायिकाने कमी शुद्धतेच्या चांदीच्या पाटल्या देऊन त्या बदल्यात चांदीमाल घेऊन सुमारे पस्तीस लाखांची फसवणूक करण्याचा प्रकार झाला. प्रकरण विटा पोलीस ठाण्यापर्यंत गेले. हा प्रकार विटा येथे बुधवारी रात्री घडला. विटा येथे येऊन येथील एका चांदी व्यापाऱ्यास चाळीस टंच शुद्धता प्रतीचे असल्याचे सांगून सुमारे पंचवीस किलो वजनाचे चांदीच्या पाटल्या दिल्या. त्यासाठी हुपरी येथील एका चांदी परीक्षण केंद्रातील रीतसर अधिकृत टंच पावती दाखवली. त्यावर विश्वास ठेवून विट्यातील व्यापाऱ्याने पाटल्यांच्या बदल्यात पस्तीस किलो वजनाचा चांदीचा माल दिला. त्यानंतर त्या पावत्यांची शंका आली. विट्यातील व्यापाऱ्याच्या फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्याने त्या व्यावसायिकाचा शोध घेतला. तो व्यावसायिक व त्याचा एक साथीदार चारचाकीतून पसार होत असल्याचे दिसून आले. त्यानंतर विट्यातील व्यापाऱ्याने या व्यावसायिकास अडवून चोप मार दिला. त्यानंतर हे प्रकरण विटा पोलीस ठाण्यात गेले.